मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सुगरण ही कोणत्या चांगल्या पद्धती, किती चांगल्या पद्धतीने ही खोपा बनवते. ती इंजिनियरच्या समोर जाऊन ती खोपा बनवते. या पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर सुगरण ही आपला खोपा तयार करण्यास सुरुवात करते. हे पहा, काही खोपे असे की ते जुने खोपे आणि त्याला ती रिपेअर करू राहिली, म्हणजे तिनं अंदाज घेतलेला आहे की हा खोपा आपल्याला वर्षभर चांगला राहील आणि तिची ज्या का याला खोपा तयार करेल तो खोपा चांगल्या काडीला आहे आणि ती पडणार नाही. अशा पद्धतीने ही पहा एकदम किती कला आहे, किती इंजिनियरच्याही समोर जाऊन ती खोपा बनवते. पावसाळ्यामध्ये त्याच्यामध्ये पाणी जाऊ नये, पाणी लागू नये आणि काही दुसऱ्या साप वगैरे जे आपल्या याच्यापर्यंत पोहोचू नये या पद्धतीने सुगरण अशी खोपा बनवून राहिलीत. या खोप्यामध्ये ती रात्रभर राहते आणि दिवसा तिची चारा पाण्यासाठी चालली जाते आणि पावसामध्ये त्या खोप्यामध्ये बिलकुल पाणी जाणार नाही या पद्धतीचे बिलकुल ती चांगल्या पद्धतीने ती खोपं बनवते. हे पहा, आता काही खोपे हे जुने आहेत आणि तेच खोपे ती रिपेअर करू राहिली, म्हणजे त्या खोप्याचा तिने अंदाज घेतलेला आहे हा खोपा चांगला राहील आणि आपल्याला या रिपेअर केलेला हा उपयोगात पडेल. आणि ती ज्या काडीला आहे ती काडी पण बिलकुल शेंड्याला आहे, तिथपर्यंत एखादा साप वगैरे असे काही जाऊ शकणार नाही, तिचे अंडे खाऊ शकणार नाही आणि तिला त्रास होणार नाही आणि माणूस प्राणीही तिथं जाऊ तिथून तो खोपा काढू शकणार नाही. या पद्धतीने सुगरण असे खोपा करू. हा खोपा दिसतो तुम्हाला, हा खोपा हा रिपेअर करू राहिली ती, म्हणजे हा खोपा तिला मागच्या वर्षी खूप असा चांगल्या पद्धतीचा दिसतो. तर जे सुगरणीचे खोपे आहेत, आता सुगरणीचे खोपे तयार व्हायला लागले, म्हणजे पावसाळा 100% जवळ आला असं गृहीत धरायचं. आणि या खोप्यामध्ये ती पावसाळ्यामध्ये राहतात आणि त्याच्यातच ते अंडे घालतात आणि त्यांची पिलं त्याच्यामधून तयार होतात. या अशा बिलकुल चांगल्या पद्धतीने पहा, आपण घर बांधू शकत नाही या पद्धतीने ह्या सुगरणीचा खोपा तयार केलेला आहे. पावसाळ्यामध्ये तिला राहण्यासाठी, रात्रभर राहण्यासाठी ही तिनं व्यवस्था आज करून ठेवू राहिली. ही पहा, एक सुगरण आलेली, ही पहा किती बारीक अशा आहे सुगरण म्हणजे, आणि खाली कलर याला म्हणते सुगरण. सुगरण बिलकुल इंजिनियरच्या समोर जाऊन ती खोपा बनवते. या पद्धतीनं समजा तिनं खोपा बनवला, त्याच्यामध्ये पाणी जाऊ शकत नाही आणि ती खोपा अशा काडीला बनवती की ती काडी एक वर्षभर तरी खाली पडणार नाही, तुटणार नाही. म्हणजे किती त्या सुगरणीचा जो अंदाज आहे, जो हे अनुभव आहे, किती त्या काडीचा बी अंदाज घेते, त्या काडीला आपला वजन आणि खोपा राहील आणि आपले दोन पिलंही राहील. अशी ही सुगरणीचा खोपा एकदम चांगल्या पद्धतीने पहा. आता तिचं तयार करणं सुरू झाला आहे सुगरणीचा खोपा एकदम. हे पहा, आता अर्धा तयार झाला हा सुगरणीचा खोपा.
एक 4-8 दिवसामध्ये एक एक काडी जमा करून बरोबर इंजिनियरच्या समोरही ती विणती आणि अशी पद्धत ठेवते की त्यामध्ये पाणी जाणार नाही, पावसाचं पाणी जाणार नाही, पावसाचं पाणी वाहून जाईल आणि डायरेक्ट त्याच्यामध्ये पाणी घुसणार नाही. या पद्धतीनं सुगरण ह्या खोपा आपला तयार करीत असतात आणि आपलं राहण्याची व्यवस्था, पावसाच्या ह्याच्यामध्ये राहण्याची व्यवस्था ती करीत असतात. पाऊस सुरू झाला की ती खोप्यामध्ये येऊन बसते आणि पाणी तिला पाणी लागत नाही आणि रात्रभर त्या खोप्यामध्ये ती राहते. या पद्धतीनं समजा.